बापाने शेती विचारली होती ना, किती एकर आहे पोराला शेती, किती एकर वाट्याला येते?
मग आता विचारायला नको का?
अडीच एकर, अडीच एकर, मग अडीच एकरमधून सव्वा सव्वा एकर वाट्याला येते.
तुम्ही मला सांगा.
बापाने विचारलं होतं ना, दाखवायचं बघा तुम्ही आता ती अर लवकर हे बघा, हे काय बघा, हे हा नजारा फक्त गावाकडे बघायला भेटतो बरं का मित्रांनो. <laughs> तर पाहू शकता सूर्यनारायण मावळतानाचा क्षण आहे. तर किती छान नजारा दिसतोय. हा क्षण फक्त गावाकडेच बघायला भेटणार. पाहू शकता कसं आहे आणि मावळतीचा क्षण, हे सूर्यनारायण, हे खंडोबाचं मंदिर बघा. बापरे, लय लाल मुंग्या चावल्या रे, रा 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 रा. लय लाल मुंग्या आहेत, किती लाल मुंग्या आहेत, बारीक बारीक बघा किती लाल मुंग्या आहेत या. अशा पायावर चढतात आणि जोराजोरात कडकडून चावा घेतात. काय करावं या मुंग्यांना, अरे राम. तर बघा, हे बघा सूर्यनारायण मावळताना किती मस्त वाटते नाही का. खरंच नशिबान आहेत आम्ही की आम्हाला असा नजारा गावाकडं रोज पाहायला भेटतो. सकाळी सूर्य उगवताना, संध्याकाळी सूर्य मावळताना. आणि हे पाहू शकता आभाळ, आजूबाजूचा परिसर कसा आहे, नाद, ही शांतता फक्त गावाकडे, बाकी तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही असा क्षण. खरंच छान वाटते. तर पाहू शकता वावर बांधतोय आता मी, बसून घेतो थोडंसं निवांत असं बोलता येईल म्हणजे नाही का. हे बघा, हे वावर आहे, या ठिकाणी वावर बांधतोय थोडक्यात, म्हणजे सारे पडलेले आहेत, सारं बांधून घेतोय. तर थोडीशी सर्दी झाली कारण काहीतरी थंड खाण्यात आलं बहुतेक मला वाटते, त्याच्यामुळं थोडीशी सर्दी झाली. पण काय नाही, ते होऊन जाते, ठीक होऊन जाते, काय प्रॉब्लेम नाही. आणि धावपळ जास्त झाली ना, धावपळ जास्त झालेली, त्याच्यामुळं जरा थोडंसं जरा सर्दी झालेली, बाकी नाही काही. सु सुंदर नजारा पाहायला भेटला म्हणून म्हटलं आता मी पाहतोय तर तुम्हाला पण दाखवा, म्हणून मग थोडासा मी दाखवला. हा क्षण फक्त गावाकडे बघायला भेटतो बरं का. सोनेरी क्षण म्हणतात याला, सोनेरी क्षण म्हणजे सूर्यनारायणाचा आगीचा गोळा, मोठा गोळा, तो फक्त गावाकडेच बघायला भेटणार. शहर ठिकाणी ही गोष्ट बघायला भेटते, पण ती कुठंतरी बिल्डिंगेच्या आडोशाला ते सूर्यनारायण मावळताना लपून जातात, त्याच्यामुळे तो क्षण बघायला भेटणं म्हणजे दुर्मिळच थोडक्यात, आहे का नाही. तर बघू शकता ह्या वावरामध्ये आता आम्ही वावर बांधायचं काम चालू आहे. एक चार तीन चार वाजल्यापासून वावर बांधतोय आता. तर आता पाठीमागं बघा नारळाची झाडं, याला म्हणतात स्वर्ग. स्वर्ग हा फक्त गावाकडंच, नदी, चैतन्यमय वातावरण हे गावाकडंच थोडक्यात.
खंडोबाचं मंदिर, देवाचं मंदिर डोंगरावरती असलेलं तुम्हाला दाखवतो पहा बरं का. हे बघा किती छोटं मंदिर दिसते बघा डोंगरावरून, डोंगरावरचं लांबून पाहिल्यानंतर. हे बघा आता त्या ठिकाणी चंपाषष्ठीचा कार्यक्रम झाला थोडक्यात नाही का. आता म्हणजे एक दोन तीन दिवसापूर्वी कीर्तन वगैरे चालू होते त्या ठिकाणी आणि अभंग भजनं असे <clears throat> रोज काकडा आरत्या वगैरे रोज चालू होतं ह्या ठिकाणी खंडोबाच्या मंदिरापाशी. खूप छान वाटतं त्या मंदिरापाशी गेल्यानंतर. आणि त्या ठिकाणाहून संध्याकाळचं किंवा सकाळचं दृश्य जर पाहिलं ना तर मन प्रसन्न वाटतं. असं वाटतं आपण ढगामध्येच फिरतोय का काय. म्हणजे तो एक क्षण जर अनुभवाचा असेल ना तर या ठिकाणी शंभर टक्के येणे. आणि संध्याकाळच्या पारी पाहू शकता त्या ठिकाणी कावळे सगळं, म्हणजे त्या ठिकाणी आता संध्याकाळची वेळ असल्यामुळं फिरतायत. तर हे बघा कसं एकदम निसर्गाची देणगीच म्हणावं लागेल नाही का. हे नारळाची झाडं आणि निसर्गरम्य वातावरण आहे सगळं या ठिकाणचं. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये ना काम करायला, बसायला, फिरायला छान वाटतं. शहरातल्या लोकांना हे नाही बघायला भेटत, हे भेटणार पण नाही, हे फक्त गावाकडेच बस. <laughs> तर काय दुसरा विषय काहीच नाही मित्रांनो, हाच क्षण तुम्हाला दाखवायचा होता संध्याकाळी सूर्य मावळतीचा सुंदर असा सोन्याचा गोळा, सोन्याचा गोळा पाहायला भेटतो रोज संध्याकाळचा, सकाळचा सूर्य उगवताना वगैरे नाही का. तर सर्दी झाल्यामुळे जरा थोडंसं डोकं वगैरे धरायला लागले बरं का, पण काय नाही, ठीक होऊन जाते, काय प्रॉब्लेम नाही. मॅडम आल्यात पाईप उचलायला, कारण पाटाने पाणी जात नाही, चढ बसतो पाण्याला, म्हणून हा पाईप टाकायचा आहे. तिकडं पुढं गुतला बघ त्या झाडांमध्ये, इकडं पाहिला, इकडं ओढ ना, इकडे घे ना या बाजूला. मी वावर बांधतो मित्रांनो, बाकी नाही काही. काढतो गुतड्यात ते गुतले त्याच्यात ते झाडांमध्ये. हा जाऊ दे वडीत, थांब एक मिनिट, तिकडं धर तू, मी इकडून धरतो, धर पुढं तोंडावरती, जाऊ दे. तर नेमकी तिकडच आहे का बघ.
कुठे घ्यायचं का पाय?
हा पुढं जाऊ दे ना फार. तू वाल थांब इकडून ठेव, ठेव इथं ठेव, पाटात ठेव इकडं. वाल कुठे तो बघ पहिला,
वाल तिकडं मागे ना वाल.
तिथं वाल आहे ना, त्या त्याला हे आहे का बघ ना, सकट आहे का बघ ना तिथं पुढं.
देऊ का मागाय? काय हे
हा मग जाऊ दे पाईप तिकडं, असं वडीत नाही पाईप आहे, नाही वडीत तिकडं.
कसं आहे माहिती का, लग्नाच्या आधी ना कशाला बार म्हणतात, कशाला वाल म्हणतात, मला पान कसं लावायचं आणि खोलायचं कसं
हा मला माहिती आहे तुमच्या इकडे आहे ना फक्त पाऊस, पावसाळ्यात ज्यावेळेस पाऊस पडेल त्याच टायमाला पिकं व्हायची.
अहो मग तिकडं पठार भाग आहे सगळा.
पठारी मग असंच आहे, जाऊ दे. कडेला उचलून ठेव पाईप असा.
तरी पण लग्न झालं मी शिकले का नाही?
पाय बसा इकडं. हम्म हम्म चला घ्या.
मला काहीच येत नव्हतं. मग आता शेती करायची म्हणलं आता शिकायच पाहिजे ना, नको शिक.
आता बापाने शेती विचारली होती ना, किती एकर आहे पोराला शेती, किती एकर वाट्याला येते?
मग आता विचारायला नको का?
अडीच एकर, अडीच एकर, मग अडीच एकर मधून सव्वा सव्वा एकर वाट्याला येते.
तुम्ही मला सांगा.
बापाने विचारलं होतं ना, काय साठी विचारलं होतं?
तुम्ही
शेतीत शेत शेतीत काम करताना कराय करावं लागेल म्हणूनच विचारलं होतं ना.
नाही नाही पण तुम्ही सांगा, विचारायला नको का?
मग आता करायचं काय त्याला एवढं?
हम्म. करते की मग.
हो मग बारा कशाला काय कशाला, मग त्यावेळेस कशाला विचारलं होतं?
मग तुमच्या बाईला बाई देऊन करते.
<laughs> हा बरोबर आहे, चला.
करते का नाही?
हा बरोबर आहे, घ्या तिकडले पायपाना, चला ती पायपाना तिकडले.
बाई बांधते इकडचं.
सूर्य मावळतानाचा एकदम भारी क्षण वाटत होता, असा एवढं भारी वाटत होतं.
पुढं
सूर्य मावळताना डोंगरा आड जात होता ना सूर्य, म्हणून मग म्हटलं दाखवा इथंच ठेवतो पाईप पुढं.
हा तुकडा आहे, वालचा पुढे येतो.
हा मग जा घेऊन.
हा तुकडा आहे का काय? काय कळा नाही मला, माहित नाही बरं का.
तो तो इथला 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 ठेव तो तो पाईप आहे तो मेन पाईप तिकडला आहे तो.
पुढचा
तो तुकडा उचल, तो मोठा पाईप आहे ना तो उचल. हा जाऊ दे एवढी. तुम्हाला वाटत मी कॅमेरा धरून बसलोय, व्हिडिओ बनवतोय, ती काम करते. मी पण काम नाही, अख्खा वावर बांधले बघा, इथून पाठ केलाय अख्खा, इथून पाठ करत करत शेवट तिथपर्यंत पार त्या बाराखीपर्यंत तिथपर्यंत वावर बांधले. तिथून परत इकडली बाजू सगळी बांधित बांधित इकडं आणली आहे बघा. इकडकडने अजून इकडे एवढं राहिले एक आणि दोन, ते आता आली. तेव्हा म्हटलं थांब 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 थांब, हे पुढे डायरेक्ट पुढं.
हे घ्या ना, धरू लागा जडे.
हा ठेवी त्या तिथं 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 जाऊ दे, तिथं तोंडावरती. हा तिथं. हा नाही नाही, हा बघ हाय पाईप.
अहो मला वाटतं नाही पाईप आहे जोडायला लागेल नाही का?
हम्म घ्या पुढून जा, पुढून जा तेव्हा.
रात्रीतून वाल फिरवला तरी चालेल ना मला वाटतं नाही का?
हा दमूल अजून एखादा पाईपाचा तुकडा त्याला सॉकेट आहे का पुढं बघ बरं त्याला.
याला नाही सोपी
नाही ना, बघ दे सोडून चल आणि इकडं राहू दे असं इथं ठेव.
तुकडा बघायला लागेल कधी सकाळचं जोडायचं.
हम्म हा बस बस.